उद्या.
आरामात आरामात.
तर हाय फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, Nagaon फिरवाडीकर. तर आता आलेला आहे वाण्याचं सीझन. तर आम्ही आता चाललेलो आहोत वाण्यामध्ये. म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि आमच्या घरातल्यांनी वाण्याच्या काट्या मारलेल्या आहेत आणि जाल पण टाकून झालेले आहे. तर आम्ही आता तिथे चेकआउट करण्यासाठी चाललेलो आहोत आणि तिथे आमचे पप्पा आहेत वाण्यामध्ये, म्हणजे जाल नीट करायला गेलेत. म्हणजे कुठं निघला बिगला असेल तर व्यवस्थित असे दगडा रचून ठेवणार आहे तो. तर मला ती काय व्हिडिओ काढायला भेटली नाही, कारण मी गेलो नव्हतो. दर्ग्याच्या साईडला आहे ना वाना, त्याच्यामुळे लांब आहे ना आमच्या घरापासून, पण मला काय जायला भेटलं नाही. आता इथून काट्या मारलेल्या आहेत या ठिकाणापासून, अशा गोल राऊंडमध्ये मारलेल्या आहेत काट्या. मी जरा लांब आहे ना त्याच्यामुळे. बघा आहे दर्गा, तर इथे या साईडला मारलेल्या आहेत. तर इथं इथूनशी दिसताना बघा काट्या. आणि आमचे पप्पा पण आहेत बघा, जाळ नीट करतात. तर खूप मोठा असा राऊंड मारलेला आहे वाण्याचा. उद्या सकाळी आम्ही मच्छी पकडायला जाऊ. तर फ्रेंड्स, सकाळचे वाजलेले आहेत साडेबारा. तर आमच्या घरातली सगळी गेलेले आहेत वाण्यामध्ये. आणि हे बघा माझे मिस्टर मला न्यायला आलेले आणि आमच्या घरांची सगळी गेलेले आहेत वाण्यामध्ये. तर तिथं काय काय मच्छी भेटते ते तुम्हाला मी दाखवते, तर चला. हो. तर बघा आमचा साहिल आहे, मच्छी पकडायला आलाय. जाम कालोख आहे. आणि माझे मिस्टर, मम्मी न इथे आहेत राजेश भाऊ. ग्लासात पोईत पकडलाय. मच्छी जाम उडते. तर बघा बोईट मावर आहे, बोईट. आता जरा पाणी सुकायचं बाकी आहे ना, म्हणजे सुकलाय ना अजून पाणी. हे बघा बोईट मासला जाम पडलाय, पण आता पाणी सुकायचं बाकी आहे ना अजून. हे बघा, हे बघा. हा. आणि एक टाकला इथं.
हे बघ, जिताडी भेटले आमचे हे पोऱ्याला. नाव काय तुझं? अरे तू आहेस काय? लावण्य आहे काय? हे बघा जिताडी भेटलेले पहिलेच बोनीला. काय भेटला? काय आहे हे? पिलसे भेटलेत बघा, पिलसे. हा, हे बघा. काय यो
ए वाड्यात पिशवी कोणती वेगळी घे.
हो, तो पिलसा तुमचा बघ किती उऱ्या मारतोय. हे बघ लावण्य कुठे गेला लावण्य?
अहो कोणती तुम्ही
वडा भेटलाय बघा. जवळ कर, दिसत पण नाही तो. हे बघा माखली. थांब बाजू साईडला मा साईड. हे बघा माखली माखली. पकड भाऊ, पकडा भाऊ. का छोटूशी आहे काय म्हणून मार मार तर सही. आली तर आली.
लावण्याने पाग मारलाय, आता बघू किती मच्छी आली.
आले आले, दोन तीन आली पण आली. इकडे घे, इकडे घे.
काढला. कालची टाकते तुम्ही भेटला.
एकदम पण इकडे नको टाकू, उरतान
मला मच्छी नाही पकडता येत, पण मी हँडग्लोव्ज घातलं ना हातान, म्हणजे मच्छीचा काटा नको लागायला. भीती वाटते मला मच्छी पकडायला.
सगळं डोल. हँड ग्लोव्ह घातलाय.
बरोबर.
हम्म
मोठा का असेल तर हँड ग्लोव्ह पण फायदा.
मोठा कोण उचला? तूच उचल.
बघा आमच्या साहिलला भेटलाय. काय भेटलाय रे? तेंडुका. हा. काय बोल, उडू बिडू नकोस, मला काय येणार नाही, मला जमन आहे हा पकडायला.
लावून टाक.
तर याला पण भेटलाय एक तेंडुका. हे बघा वडा. काय आहे? दुसरी जिताडी, छोटीच आहे पण हाय. दाखव रे.
बोट वरती अरे ही मच्छी तरी काढू दे.
हम्म. हे बघा नवऱ्यासोबत आलोय. इथं बोयट आहे चिक्कार, पण ते दिसत नाही काही. बघा, ओ my God. आणि इथं आहे जिताडा, दिसला काय? जरासा कॅमेरा मारा. हा हे बघा. आणि इथं जाम बोयटा आहे, पण कालोख आहे ना, नको माझ्या.
थांब.
हा दिसते पण एवढी नाही हो व्यवस्थित दिसत. जरा तिच्यावर नका मारू. ही ही वडबिड आहेत वाटतं रुपेश इथं. थांब जरा, एक मिनिट थांब जरा. इथं सगळं वडबिड आहेत वाटतंय बघ.
हो, खाली जाऊन
ही बघ पायाजवळ आहे बघ तुझे. अरे मच्छी बघा, इथं जाम मच्छी आहे पण कालोख आहे ना, दिसत नाही. आणि इथं आहे जिताडी. कॅमेरा मार. हा हा. ओ my God, बघा जिताडी किती किलोची आहे? दहा बारा किलोची आहे अंदाज नाही अजून.
पाच पाच.
बघू, एकच मिळलं वाटतं. बघू अजून काय सुकलाय नाही ना पाणी.
माझा नवरा आता मारते पाग, तर बघूया किती मच्छी मिळतय.
ती बारीक बारीक असं ती घेऊच नको.
आया आया, कती मच्छी आले पागामध्ये.
हे बघ तिथं मार असते.
बाबा बाबा बाबा.
हे बघ पडलं बघ किती. जिताडी आहे नाही, खरवळ आहे बोलतो. हे बघा मच्छीच मच्छी, मच्छीच मच्छी.
मला फोटो होता का ना?
अरे आमचा भाऊ भरतान.
संतोष भाऊ पण आलेले आहेत वाण्यात.
बारा मुंडी बघितली. हारेल पण आहे तिकडं, दिसत नाही रे एवढा कालोख आहे तर.
अरे घे साहिल, काय घाबरते, साबण टाक. काय ते
उजा भाऊ यो काय ये सायली बॅटरी घे ना.
त्या झाले अंगो.
ओ my God, पाणी बघ कसलं उडवतोय.
बरोबर नाही शिला.
ओ my God, बघा कश जिताडा कशी फणा मारतोय फणा.
जरा थंड होते जरा बाजू.
मला का भिजवत?
पाठीवर एक काटायचं.
हा, चल राहू दे, राहू दे सध्या.
उलटा उपडा कर, उपडा कर, असू त्याच्यावर.
उघडा कर असं त्याच्या अंगावर. राहू दे सध्या तसंच.
ही बघा भाऊन शाप भिजवला. काय किती साईड पकड.
हे बॅटरी पकड साहिल.
ते बोलली टाकतो त्याला.
हे बघा माझ्या नवऱ्याला आवरी मोठी जितारी मिळले, म्हणजे सगळ्यांना आमच्या घरांच्यांना.
हात हात हात
पप्पा
वर करून ठेवतो.
पप्पा आमचं सॉलिड पकडतात. झोप तिथं. मच्छीच मच्छी, मच्छीच मच्छी, पण बारीक मच्छी.
काय नाही काही नाही.
चार पाच पण तरी काय तो जाऊ दे त्याच्या कसं पकडतोय काय
काय हरेल, हे हरेल पकडणारी माणसं ही दोन, जितू भाऊ आणि माझा नवरा.
एक नंबर.
मग उरतय बस मच्छी. कालो काय म्हणून मोबाईल मध्ये एवढं दिसायला. हे बघा थवा थवा दिसत थवा. अरे साहिल साहिल चान्स मारतोय. हे मोठं उरलं साहिल. ओ my God. हे बाबा वडा ही काय उरलं? हे ते तेंडुलकर गेलं.
बाबा बाबा
ये साहिल पकडतो.
चावला तर लोकांना.
हो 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 बघ बाबा बघ, ते बघ भाऊही बघ कसा पकडला हरेल. वड्यांची पिशवी वेगळी आहे ना,
हा एकाच पकडला ना
जाऊ दे.
सगळं तिकडं.
हे बघा वडे.
हो, म्हणून मी बुटं घातली, मी एकदा तिकडं वाळू टाकली, दोन एकाच टाइमला काढतात.
हे बघा दुसरा हरेल, दुसरा. दोनच होता का काय? बॅटरी काय बी एवढे वर लो कशा झाल्या हो? हीच राहिली माझीवाली. भाऊ बोलतो मी पकडून राहतो तुला.
का बरं?
अरे.
मम्मी मला अँगलच जा, मी पण येताल तर.
आग्या तिला बस उतान ते
त्या भैयांना घेवायचा ना सोबत, इसलिए आज ही लेके जाओ सब. सगळा चिखल उडला ना म्हणून काय दिसत नाही एवढा.
राहू द्या रे,
घरी गेल्या दाखवीन तुम्हाला. भाऊ रे हे बघा आमचे सगळे आहेत घरातले, पण दिसत नाही एवढा कोण. हे बघा एवढ्या पिशव्या आहेत. त्याच्या आधी सात आठ पिशव्या नेलेल्या आहेत घरी, सात आठ पिशव्या नेलेल्या आहेत.
आठ पिशव्या घरी गेलं.
आणि इथं अजून जाम बोट आहेत, दिसत नाही कालोख आहे म्हणून. जाम बोट आहेत, जेवढी पकडू तेवढ्या कमी. जाम बोट आहेत अजून. दिसतंय?
तर ही बघा, आम्हाला मच्छीची रास भेटले, रास. तर मी आता चाललेले आहे सावरखरला, म्हणजे माझ्या माहेरी, माझ्या मम्मीकडे मच्छी विकण्यासाठी. तर बघितलात फ्रेंड्स, आम्हाला आमच्या पहिल्या वाण्यातच आम्हाला भरपूर मच्छी भेटली. बोयटा पण जाम भेटली आणि एक मोठा जिताडा भेटला, म्हणजे चौदा किलोचा होता तो जिताडा. आणि पकडायला पण जाम मज्जा आली. मच्छी पकडायला मला येत नाही, पण मी ट्राय तर केला आहे, पण खूप मज्जा पण आली. तर आमची व्हिडिओ नक्कीच पहा आणि आमची व्हिडिओ कशी वाटते ते पण सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. बाय.